छत्रपती संभाजीराजेंना लोकसभेचं तिकीट मिळण्याची शक्यता आहे आणि संभाजीराजेंना Kolhapur मधून तिकीट देण्यासाठी मविआ तयार असल्याची सूत्रांकडून माहिती कळतीये. मात्र संभाजीराजेंनी मविआतील एका घटक पक्षामध्ये प्रवेश करावा अशी अट घालण्यात आल्याचंही कळतंय. Sambhajiraje Chhatrapati लोकसभा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरणार हे स्पष्ट झाल्यानंतर त्यांना मविआकडून तिकीट मिळणार असल्याच्या चर्चांना उधाण आलेलं होतं आणि त्यानंतर संभाजीराजेंच्या नावावर मविआमध्ये एकमत झाल्याचं आता समोर येत आहे. अर्थात याबाबत कोणतीही अधिकृत भूमिका मविआकडून अजून स्पष्ट करण्यात आलेली नाहीये. दरम्यान स्वराज्य पक्ष असताना इतर कुठल्याही पक्षामध्ये प्रवेश करण्याचा संबंधच येत नाही अशी प्रतिक्रिया संभाजीराजेंनी ट्विट करत दिली आहे. काय नेमकं संभाजीराजेंनी ट्विट केलंय तेही आपण एकदा पाहूया. संभाजीराजे छत्रपतींनी ट्विट केलेलं आहे, स्वराज्य पक्ष असताना इतर कोणत्याही पक्षात प्रवेश करण्याचा प्रश्नच येत नाही. राज्यातील जनतेच्या विश्वासावर महाराष्ट्राच्या सुसंस्कृत राजकारणाचं भविष्य आहे आणि हे स्वराज्य असेल या ध्येयानं माझी व स्वराज्य पक्ष संघटनेची वाटचाल सुरूच राहणार आहे.